सांगली शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने मोटारसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत एकूण 6.55 लाख रुपये किमतीच्या 6 दुचाकी जप्त केल्यात. या कारवाईत 2 सराईत चोरट्यांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 4 बुलेट आणि 2 मोटारसायकल्स हस्तगत करण्यात आले. सदर गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की 7 जुलै 2025 रोजी रात्री 11 वाजल्यापासून ते 8 जुलै रोजी सकाळी दरम्यान जुना समडोळी रोड, मोहिते गल्ली, सांगली येथे फिर्यादीच्या घरासमोर उभी असलेली KMH 10 DY 3272 ही बुलेट अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती. या घटनेनंतर पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या सूचनेनुसार उपनिरीक्षक महादेव पवार व अंमलदारांचे पथक तयार करून तपास सुरू करण्यात आला. घटनास्थळावरील CCTV footage, तांत्रिक माहितीच्या आधारे पथकातील police head constable Yogesh Patil यांना महत्त्वाची माहिती मिळाली. त्यानुसार आरोपी संकेत तानाजी वगे, हर्षवर्धन उल्हास माने हे चोरी केलेली बुलेट विक्रीसाठी सांगली आष्टा रस्त्यावरून येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यावरून सापळा रचून दोनही आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या ताब्यातून चोरी गेलेली बुलेट जप्त करण्यात आली. चौकशी दरम्यान आरोपींनी आणखी 3 बुलेट आणि 2 मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. एकूण 6 दुचाकी किंमत 6,55,000 पोलिसांनी जप्त केल्यात. विशेष म्हणजे आरोपी संकेत वगे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर आष्टा, आटपाडी, विटा, सांगली शहर ग्रामीण, संजयनगर, विश्रामबाग पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Yogesh Patil करीत आहेत.